जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय आणि आज आपण 10व्या दशकातील 9वा समास पाहणार आहे. या समासाचं नाव आहे पुरुषप्रकृति. या समासामध्ये जो भाग आहे तो पूर्वी एक दोन वेळेला सांगून झालेला आहे, तरीही पुन्हा समर्थांनी हा आपल्या पुढे मांडलेला आहे. मूळ माया, पुरुष प्रकृती, जगज्योती, शिवाय मूळ मायेचा विस्तार, देवी देवता, शिवशक्ती, ब्रह्मा वगैरे वगैरे, कशापासून काय उत्पन्न झालं, त्याच्यानंतर त्यातून काय उत्पन्न झालं, हा सगळा विषय पुन्हा एकदा समर्थ आपल्याला सांगतायत. आपण एक एक ओवी पाहत पाहत पुढे जाऊया. समासाच्या सुरुवातीला समर्थ म्हणतात, आकाशी वायू झाला निर्माण, तैसी ब्रह्मी मूळ माया जाण, त्या वायूमध्ये त्रिगुण आणि पंचभूते. वटबीजी असे वाड, फोडून पाहता न दिसे झाड, नाना वृक्षांचे झुंबाड बीजापासून होती. तैसी बीजरूप मूळ माया, विस्तार झाला तेथून या, तिचे स्वरूप शोधून या बरे पहावे. अगदी स्पष्ट आणि उघड उघड या ओव्या आहेत. आकाशात ज्याप्रमाणे वायू उत्पन्न होतो तसंच परब्रह्मामधून मूळ माया उत्पन्न होते असं समर्थ म्हणतायत. त्या वायूमध्येच पंचमहाभूते आणि त्रिगुण असतात. आता या विषयाचा विस्तार करण्याची गरज नाही, कारण हा विषय आपण एक दोन वेळेला पूर्वीही पाहिलेला आहे. समर्थ हे समजावं म्हणून आपल्याला एक उदाहरण देत आहेत. वडाच्या झाडाचं जे बी असतं त्या बीमध्ये वडाचं झाड आहेच, पण ते दिसत नाही. बी पेरल्यानंतर मात्र वडाचं झाड फोफावतं. म्हणजे काय, तर बीमध्ये ते झाड सामावलेलंच आहे. समर्थ म्हणतायत मूळ माया ही त्या बीसारखी आहे. जसं त्या बीजामध्ये झाड आहे तसंच मूळ मायेमध्ये पसाऱ्याचा विस्तार लपलेला आहे. त्रिगुण पंचमहाभूते लपलेली आहेत. त्या मूळ मायेचं स्वरूप शोधून पाहावं असं समर्थ म्हणतायत. म्हणजे काय, तर ज्या सृष्टीच्या अनुभवामध्ये आपण जगत आहोत त्याच्या बुडाशी मुळात माया कार्य करते हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये सतत बदल आहेत, त्यात शाश्वतता काहीही नाही हे समजून घेणं गरजेचं आहे.
तेथे दोन्ही भेद दिसती, विवेके पहावी प्रचिती, निश्चळी जे चंचळ स्थिती तोची वायू. तयामध्ये जाणीव कळा, जगज्योतीचा जिव्हाळा, वायू जाणीव मिळोन मेळा, मूळ माया बोलीजे. सरिता म्हणता बायको भासे, तेथे पाहता पाणीचा असे, विवेकी हो समजा तैसे मूळ मायेसी. मूळ माया, वायू आणि जगज्योती यांचा संबंध समर्थांनी आपल्याला सांगितला. ते म्हणतायत, मूळ मायेचा शोध घेतला तर दोन तत्वे आढळतात. सूक्ष्म विचारानं त्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. मूळ मायेच्या ठिकाणी दोन तत्वे आहेत म्हणजे काय? एक तर वायू आहे आणि जाणीव पण आहे. आता वायूमध्ये जाणीव वास करून आहे असं समर्थ सांगतायत आपल्याला. आणि ही वायू म्हणजे मूळ मायेच्या ठिकाणी असलेली हालचाल आहे बरं का. जे वारं पंखा लावल्यानंतर आपल्याला येतं तो वायू इथे नाही. या वायूमध्ये जाणीव असल्यामुळे ती जाणीव सर्वत्र व्यापून आहे आणि तिलाच जगज्योती असं म्हटलं जातं. हा सर्व विषय पूर्वी आलेला आहे, हे ऐकताना आपल्या लक्षात येईलच. समर्थच म्हटल्याप्रमाणे हा विषय आपल्यावरती ठसावा म्हणून पुन्हा सांगण्यात येत आहे. समर्थ म्हणतात, वायू आणि त्याच्यामधील जाणीव या दोन्ही गोष्टी मिळून मूळ माया असते. मूळ माया म्हटल्यानंतर आपल्यासमोर काय येतं? माया हा शब्द स्त्रीवाचक आहे, त्यामुळे आपल्या डोळ्यांपुढे एखादी स्त्री येते. तसं मूळ मायेचं स्वरूप नाही हे समर्थ आपल्याला उदाहरणांनी समजावून देत आहेत. सरिता असं जर नाव म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर स्त्री उभी राहते, पण सरिता नदीलाही म्हणतात. नदी ही स्त्री आहे की पुरुष आहे? नदी हे केवळ पाणी आहे. त्याप्रमाणेच मूळ माया हा शब्द उच्चारल्यानंतर स्त्रीची कल्पना डोळ्यांपुढे उभी राहते, पण तसं तिथं काहीही नसून तिथे जाणीव आणि वायू यांचं मिश्रण आहे. समर्थ म्हणतायत, जो विचारी आहे त्याला ही गोष्ट समजते. आणि हा विचारीपणा खरं म्हणजे सद्गुरूंकडूनच आपल्याला मिळतो बरं का. सद्गुरूंशिवाय मायेला ओळखता येणं कदापि शक्य नाही. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. वायो जाणीव जगज्योती तयास मूळ माया म्हणती, पुरुष आणि प्रकृती याचेच नाव.
अगदी स्पष्ट ओवी. ओव्या अगदी सरळ सरळ आहेत, अर्थ स्पष्टपणे सांगणाऱ्या आहेत. खरं म्हणजे जास्त विस्ताराची गरजच नाही. आत्ताच आपण पाहिलं की मूळ मायेच्या ठिकाणी वायू आहे आणि शुद्ध जाणीव आहे आणि हे दोन्ही मिळून मूळ माया झालेली आहे. या जाणीवेलाच जगज्ज्योती म्हणतात. याचा अर्थ काय? वायू, त्याच्या ठिकाणी असलेली जाणीव म्हणजेच जगज्ज्योती, अशा तीन गोष्टी मिळून मूळ माया तयार झालेली आहे. इतकंच नाही, समर्थ म्हणतायत पुरुष आणि प्रकृती ही नावंसुद्धा मूळ मायेचीच आहेत. काहीतरी असणं पुरुष शब्दानं निदर्शित केलं जातं आणि त्यातून जे घडतं ते प्रकृती शब्दानं निदर्शित केलं जातं. मूलतः ती मूळ मायाच आहे. वायोस म्हणती प्रकृती आणि पुरुष म्हणती जगज्ज्योती, पुरुष प्रकृती शिवशक्ती याचेच नाव. नुसतं पुरुष प्रकृतीपर्यंत न थांबता समर्थ शिवशक्ती म्हणजे पण मूळ मायाच आहे असंच सांगतायत. वायू ज्याला म्हणतात ती जर प्रकृती म्हटली तर जगज्ज्योती म्हणजे वायूच्या ठिकाणी असणारी जाणीव म्हणजे पुरुष आहे. पहा, जाणीव असणेपणानं आहे, शुद्ध अस्तित्वानं आहे आणि त्याच्या ठिकाणी असलेली हालचाल म्हणजेच वायूचं स्वरूप, तिला प्रकृती जर म्हटलं तर पुरुष प्रकृती म्हणजे मूळ माया झाली नाही का? म्हणजेच पुरुष प्रकृती हे शिव आणि शक्तीचंच स्वरूप आहे. म्हणजे कुणी शिवशक्ती म्हणेल तर कुणी पुरुष प्रकृती म्हणेल, तर कुणी एकाच शब्दामध्ये मूळ माया असं म्हणेल. अर्थ एकच आहे. वायोमध्ये जाणीव विशेष, तोची प्रकृतीमध्ये पुरुष, ये गोष्टीचा विश्वास धरिला पाहिजे. शेवटी समर्थ विश्वासावरती आलेच. याबद्दलचं ज्ञान कितीही वाचलं, ऐकलं, सांगितलं गेलं तरीसुद्धा कुठेतरी आपल्याला विश्वासच ठेवावा लागेल. वायोमध्ये जाणीव विशेष तोची प्रकृतीमध्ये पुरुष असं समर्थ स्पष्टपणे सांगतात. प्रकृतीचा विस्तार तर आपण पाहतोय, पण तो पुरुषाशिवाय कसा झाला असणार? म्हणजे यामध्ये जाणीव व्यापून आहे आणि ती जाणीवच पुरुष आहे हेच समजावं लागेल असं समर्थांना सांगायचं आहे. विस्तार वायूमुळे झालेला आहे, पण वायूच्या ठिकाणी असणारी जाणीव म्हणजेच तो पुरुष आहे. म्हणजेच पहा, वायू झाली प्रकृती, जाणीव झाला पुरुष, अशी पुरुष प्रकृती आहे. म्हणजेच जाणीवेला आपण शिव म्हणू शकतो तर वायूला शक्ती. समर्थ नेमकं तेच पुढे सांगतायत पहा. वायो शक्ती जाणीव ईश्वर, अर्धनारी नटेश्वर, लोक म्हणती निरंतर येणे प्रकारे. वायोमध्ये जाणीव गुण, तेची ईश्वराचे लक्षण, तयापासून त्रिगुण पुढे झाले.
आपण वायू आणि जाणीव हा विषय समजावून घेत असताना पुरुषप्रकृति संबंध पाहिला आणि शिवशक्ती संबंध पाहिला. तोच भाग समर्थांनी स्पष्टपणे मांडला की ही शक्ती म्हणजेच वायू आहे आणि वायूच्या ठिकाणी असणारी जाणीव म्हणजेच शिव आहे, ईश्वर आहे. मग इथे ते एकत्रितपणे नाही का झाले? समर्थ म्हणतायत, लोक यालाच अर्धनारी नटेश्वर म्हणतात. आता वायूमध्ये जाणीवेचा गुण आहे, इथपर्यंत तर आपल्या लक्षात आलं. वायूमध्ये जाणीव गुण आणि ती जाणीव हाच जर शिव असेल, ईश्वर असेल, तर समर्थ म्हणतायत त्रिगुण जे झाले ते या ईश्वरापासून झालेले आहेत, तयापासून त्रिगुण पुढे झाले. सत्व रज तम हे गुण शिवापासून बाहेर आले. आता शिवापासून आले म्हणजे कशापासून आले? जाणीवेपासून आले. कारण जाणीव हाच शिव आहे आणि जाणीव वायूमध्ये व्यापून आहे. तिलाच तर जगज्ज्योती म्हणतात आणि ही वायू आणि जाणीव याला एकत्रितपणे मूळ माया म्हणतात. म्हणूनच मूळ मायेमधून सत्व रजतम निर्माण झाले. पण त्याचा उलगडा करून बघितल्यावर कळतं की ते सत्व रजतम ईश्वरापासून, शिवापासून, जाणीवेपासून निर्माण झाले. समर्थ म्हणतात, तया गुणांमध्ये सत्वगुण निखळ जाणीव लक्षण, त्याचा देहधारी आपण विष्णू झाला. आपल्याला जसे अवयव आहेत आणि त्या अवयवांचं कार्य आहे. समजा काठी आहे तर ती डोक्यावरच्या केसांनी आपण धरत नाही, ती धरण्यासाठी आपल्याला हात आहेत, चालण्यासाठी आपल्याला पाय आहेत. तसं एक गुण आला की त्या गुणाची देवता आली आणि हाच विषय समर्थांनी मांडलाय. सत्वगुण जो आहे त्याची देवता विष्णू म्हणून निर्माण झाली. आता हा सत्वगुण शुद्ध जाणीवमय आहे असं समर्थांचं म्हणणं आहे. म्हणजे अजून त्याच्यात भेसळ झालेली नाही. सत्व रज तम हे रजतम नंतर येऊन त्याच्यात मिसळले की मग त्यातलं शुद्धत्व गेलं. पण जोपर्यंत तो शुद्ध आहे तोपर्यंत तो शुद्ध जाणीव रूपानं आहे, कारण जाणीवेतूनच तो बाहेर आलेला आहे. म्हणजे त्याचं मूळ स्वरूप ईश्वरच आहे, शिवच आहे. अशा या शुद्ध जाणीव स्वरूप असलेल्या सत्वाची देवता विष्णू आहे. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. त्याच्या अंशे जग चाले ऐसे भगवद्गीता बोले, गुंतले तेची उगवले विचार पाहता.
या सगळ्या जगाचं रहाटगाडगं या विष्णूमुळं चालतं असं भगवद्गीतेत सांगितलंय असं समर्थ म्हणतात. कशा अंगानं चालतं? अर्थातच जाणीवेच्या अंगानं चालतं. प्रत्येकाच्या ठिकाणी आपल्या अस्तित्वाची जाणीव आहे आणि प्रत्येकजण ती जाणीव जपण्याचा प्रयत्न करतो. आपणही पहा, आपला तोल गेला की आपण स्वतःला सावरतो. स्वतःला सावरतो म्हणजे काय? तत्वज्ञान दृष्टीनं पाहता आपण तर सर्वत्रच आहोत. मग आपण सावरतो म्हणजे कुणाला सावरतो? आपण आपल्या देहाला सावरतो. मग देहाला का सावरतो? कारण ही जाणीव देहामध्ये व्यापून आहे म्हणून. ती जाणीवच देहाला सांभाळते, ती जाणीवच आपल्याला आपण आहोत याचं ज्ञान देते. आणि अशा पद्धतीनंच या जाणीवेनंच सृष्टीचा, अखिल ब्रह्मांडाचा प्रतिपाळ केला जातो. म्हणजे ही जाणीवच विष्णू आहे आणि तोच सगळ्यांचा अशा पद्धतीनं प्रतिपाळ करतो. पण जो या जाणीवेकडं न पाहता दृश्यामध्ये गुंतून जातो त्याला ती जाणीव कळून येत नाही. म्हणजेच भगवंताचं स्वरूप दृश्यामध्ये अडकल्यामुळं समजून येत नाही. गुंतले तेची उगवले विचार पाहता. एक जाणीव वाटली प्राणीमात्रास विभागली, जाण जाणो वाचविली सर्वत्र काया. आपण जो आत्ता विषय पाहिला ना, तोच समर्थांनी एका ओवीमध्ये मांडला. अशाच पद्धतीनं ही जाणीव सर्व प्राण्यांमध्ये विभागली गेलेली आहे. आपल्याला जसं आपण आहोत असं वाटतं, तसंच हत्तीलाही वाटतं, मुंगीलाही वाटतं, एखाद्या झाडाच्या ठिकाणीही जाणीव आहे. इतकंच काय, दगडाच्या ठिकाणी देखील आहे. आणि त्याच न्यायानं या पृथ्वीलाही जाणीव आहे आणि पृथ्वीच काय, अखिल ब्रह्मांडाला जाणीव व्यापून आहे. आणि ही जाणीवच देहाचं रक्षण करवते. समर्थ म्हणतायत, तयेचे नाव जगज्योती, प्राणी मात्र तिचे न जिती, याची रोकडी प्रचिती प्रत्यक्ष पहावी. खरं म्हणजे ही रोकडी प्रचिती आहेच. या जाणीवेलाच जगज्योती म्हटलं जातं, हे पूर्वीच सांगून झालेलं आहे. तेच पुन्हा एकदा समर्थ म्हणतायत की यालाच जगज्योती म्हणतात. म्हणजे सगळ्यांच्या ठिकाणी असणारी ही शुद्ध अस्तित्वाची जाणीव. समर्थ म्हणतायत, प्राणी मात्र तिचे न जिती, हिच्याच योगानं सगळे प्राणी मात्र जिवंत राहतात. ही रोकडी प्रचिती आहे असं समर्थ म्हणतायत. म्हणजे आपल्याला हे जाणवतंच की आपण जिवंत आहोत, आपण नाही असं आपल्याला नाही वाटत. हीच रोकडी प्रचिती. पक्षी श्वापद किडा मुंगी, कोणी एक प्राणी जगी, जाणीव खेळे त्याचा अंगी निरंतर.
आपण मगाशीच पाहिलेला हा विषय. पक्षी असतील, जनावरे असतील, किड्या मुंगी, कुणीही प्राणी असेल, त्यांच्या ठिकाणी निरंतर म्हणजे अखंडत्वानं जाणीव आहे. आपल्या ठिकाणीही पहा, आपण बेशुद्ध जरी झालो किंवा झोपी जरी गेलो, जागे जरी असलो तरी जाणीव कुठेही हलत नाही. जाणीव निरंतर आहे. आपण आहोत असं ती जाणीवच आपल्याला सांगते. जाणोनी काया पळविती, तेणे गुणे वाचती, दडती आणि लपती जाण जाणो. अवघ्या जगास वाचविती, म्हणून नामे जगज्योती, ते गेलिया प्राणी मरती जेथील तेथे. कुणी आपला जीव मुठीत धरून पळतो, कुणी त्याच्याच मागे आपल्या अन्नासाठी पळतो. जीव मुठीत धरून पळणारं हरिण आणि त्याच्या मागे त्याला खाण्यासाठी पळणारा वाघ आपल्या डोळ्यांपुढे आणा. दोघेही पळतायत, पण त्या जाणीवेमुळेच पळतायत. वाघालाही आपल्या जीवाला सांभाळायचं आहे, जिवंत राहायचं आहे, देहाला सांभाळायचं आहे, भूक भागवायची आहे, म्हणून त्या हरणाला खायचं आहे. आणि हरणाला सुद्धा जगायचं आहे, आपल्या देहाला सांभाळायचं आहे, म्हणून हरिण त्याच्यापासून लांब पळते. दोघांनाही त्यांच्या त्यांच्या ठिकाणी असणारी जाणीवच जगवत आहे. या जाणीवेलाच समर्थ म्हणतायत जगज्ज्योती. ते म्हणतात अवघ्या जगास अशाच पद्धतीनं ती वाचवते. अवघ्या जगास वाचविती म्हणून नामे जगज्ज्योती. ती जर मात्र गेली ते गेलिया प्राणी मरती जेथील तेथे. ती जाणीवच जेव्हा बाहेर पडते तेव्हा मात्र प्राणी मरून जातो. समर्थ पुढे म्हणतात, मुळींचे जाणीवेचा विकार पुढे झाला विस्तार, जैसे उदकाचे तुषार अनंत रेणू. या जाणीवेचाच विस्तार झालेला आहे. इथंपर्यंत तर आपण पाहिलं की ही जाणीव सगळ्यांना कशी सांभाळते. या जाणीवेचा विस्तार स्वाभाविक आहे आणि तोच विस्तार समर्थ सांगतायत. जसं पाण्याचे तुषार होतात, थेंब उडतात, पण मुळात ते पाणीच आहे, तसं मुळात जाणीवच असली तरी या जाणीवेचा विस्तार होतो. तैसे देवदेवता देवते भूते मिथ्या म्हणू नये त्याते, आपलाल्या सामर्थ्ये ते सृष्टीमध्ये फिरती. तशाच पद्धतीनं देव देवता आहेत, भूते आहेत, कुणालाही खोटं मानू नये. सगळ्यांच्या ठिकाणी जाणीवच व्यापून आहे, फक्त वेगवेगळ्या प्रकारे आहे. जशी ती प्राणीमात्रांमध्ये व्यापून आहे तशीच देवदेवतांमध्येही व्यापून आहे. प्रत्येक जण आपापल्या सामर्थ्यानं या विश्वामध्ये, या ब्रह्मांडामध्ये वावरत आहे. सदा विचरती वायो स्वरूपे, स्वइच्छा पालटिती रूपे, अज्ञान प्राणी भ्रमे संकल्पे त्यास बाधिती.
जो व्यक्ती अज्ञानी आहे, मनामध्ये अस्थिर आहे किंवा भ्रमानं ज्याला व्यापून टाकलेला आहे, अशा व्यक्तीला ते झडपतात. अज्ञानी लोकांना त्यांचा त्रास होतो, अन्यथा ते वायुरूपानं संचार करत असतात असं समर्थ सांगतायत. ज्ञात्यास संकल्पची असेना म्हणून त्यांचे न बाधवेना, या कारणे आत्मज्ञाना अभ्यासावे. अर्थ अगदी स्पष्ट आहे. ज्याला आत्मज्ञान आहे त्याला या कशाचीही बाधा होत नाही, कुठल्याच गोष्टीची नाही. तो आपल्या देहालाच सुटून वागत असल्यामुळं बाधेपासून लांब राहतो. ज्याच्यापाशी संकल्प विकल्प आहे त्याच्यापाशी मनाची स्थिती आहे आणि मन कधी स्वस्थता देईल तर कधी अस्वस्थता. भ्रमाचा पडदासुद्धा मनामुळेच निर्माण होईल. पण ज्याचं मनच नाही असा जो ज्ञानी आहे त्याच्याजवळ संकल्प नाही, कुठलाही भ्रम नाही, त्यामुळे त्याला अशा गोष्टी बाधू शकत नाहीत. म्हणून काहीही झालं तरी आत्मज्ञानच संपादन करावं याचा आग्रह पुन्हा एकदा समर्थांनी धरला. या कारणे आत्मज्ञाना अभ्यासावे. एवढं सांगून ते थांबत नाहीत. पुढे ते काय म्हणतायत पहा. अभ्यासिल या आत्मज्ञान सर्व कर्मास होये खंडन, हे रोकडी प्रचित प्रमाण संदेह नाही. कोणत्याही गोष्टीची बाधा ही तोपर्यंतच आहे जोपर्यंत आपल्या ठिकाणी आपला देहभाव आहे. असं पहा, देह हा स्थूल आहे, त्रिगुण आणि पंचमहाभूतांनी बनलेला आहे. त्याच्याजवळ प्रकृती वास करते आणि त्याच्याजवळ स्वभावही वास करतो, जो या गुणांच्या मिश्रणातून बनतो. देह आहे म्हटल्यानंतर कर्म अपरिहार्य आहे. देह आहे आणि त्याला कर्म नाही असं कदापि शक्य नाही. पण कर्माच्या बंधनातून तर बाहेर यायचं आहे. मग हा गुंता सुटायचा कसा? देह जोपर्यंत आहे तोपर्यंत काहीही केलं किंवा काहीही न केलं तरी दोन्ही गोष्टी कर्मामध्येच येतात. याचा अर्थ असा की देह मी आहे हा भाव जोपर्यंत आहे तोपर्यंतच कर्माचं बंधन आहे. हा भाव तोपर्यंतच आहे जोपर्यंत आत्मज्ञान नाही. आणि ज्या ठिकाणी आत्मज्ञान आहे म्हणजेच आत्माच मी हे ज्ञान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी अर्थातच देह मी नाही हाही भाव आहेच. आणि जर असा भाव असेल म्हणजेच आत्मज्ञान असेल तरच कर्माचं बंधन राहत नाही. अभ्यासिलिया आत्मज्ञान सर्व कर्मास होये खंडन. समर्थ म्हणतायत ही रोकडी प्रचिती आहे, याच्यामध्ये काहीही संशय नाही. हे रोकडी प्रचित प्रमाण संदेह नाही.
मी करता असा आहे तोपर्यंतच कर्माचं बंधन आहे. करता तिथे राहणारच आहे, फक्त तो जोपर्यंत मी न वेढलेला आहे तोपर्यंत त्या कर्तेपणाचं बंधन आहे. हा मी तेव्हाच सुटतो जेव्हा मी खऱ्या मीमध्ये मिसळून जातो, म्हणजेच आत्मज्ञान होतं. समर्थ स्पष्टपणे सांगतायत, ज्ञाने विण कर्म विघडे हे तो कदापि न घडे, सद्गुरु विण ज्ञान जोडे हेही अघटित. दोन तीन गोष्टी समर्थांनी एकाच ओवीत सांगितल्या. एक म्हणजे आत्मज्ञानाचं महत्त्व, दुसरं म्हणजे ते झाल्याशिवाय कर्मबंधन सुटत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट सांगितली की हे आत्मज्ञान सद्गुरूंशिवाय होत नाही. ज्ञाने विण कर्म विघडे हे तो कदापि न घडे. ज्ञान झाल्याशिवाय माझं कर्मबंधन सुटलंय असं होऊच शकत नाही. ज्ञान नाही तोपर्यंत तिथे कर्ता भाव आहे, मी कर्ता आहे, करणारा मी आहे, आणि त्यामुळे त्याचं बंधन आपोआपच येतं. कुठल्या गोष्टीला समजा आपण स्पर्श केला तर त्या वस्तूला स्पर्शाची जाणीव होते आणि आपल्यालाही आपण त्या वस्तूला स्पर्श केला याची जाणीव होते. हे बंधनच आहे. आपला मी जोपर्यंत तिथे आहे तोपर्यंत हे बंधन तुटणं शक्य नाही. म्हणून समर्थ म्हणतायत, ज्ञाने विण कर्म विघडे हे तो कदापि न घडे. ज्ञानाशिवाय हे कर्मबंधन तुटणार नाही. म्हणजेच ज्ञानानं ते तुटेल, जे वरती त्यांनी सांगितलं, अभ्यासिलिया आत्मज्ञान सर्व कर्मास होय खंडन. पण हे आत्मज्ञान मिळणार कसं, तेही समर्थ स्पष्टपणे सांगतायत, सद्गुरुविण ज्ञान जोडे हेही अघटित. सद्गुरूंमुळेच आत्मज्ञान घडेल, कारण ते स्वतः आत्मज्ञानी आहेत म्हणून. ते त्या आत्मज्ञानाचा रस्ता दाखवतील, साधना देतील. ती साधना करून आत्मज्ञान संपादन करावं लागतं, त्याच्या निश्चयामध्ये राहावं लागतं. म्हणून शब्द आहेत अभ्यासिलिया आत्मज्ञान, कारण अभ्यासानंच ते साध्य होतं आणि अभ्यासानंच ते टिकूनही राहतं. समर्थ म्हणतायत, सद्गुरूंशिवाय हे घडणं शक्य नाही. सद्गुरुविण ज्ञान जोडे हेही अघटित. पुढे लगेच ते म्हणतात, म्हणून सद्गुरू करावा, सत्संग शोधून धरावा, तत्वविचार विवरावा अंतर्यामी. पण तो भाग आपण आता यथावकाश पाहूया. इथंपर्यंत समर्थांनी आपल्याला आणलं की आत्मज्ञान झाल्याशिवाय आपल्या कर्माचं बंधन तुटणार नाही आणि ते आत्मज्ञान अभ्यासानंच मिळेल आणि तो अभ्यास सद्गुरूंकडून मिळेल. एकूण काय, सद्गुरूंशिवाय हे आत्मज्ञान शक्य नाही.
पुढे हा विषय समर्थांनी कसा समजावून सांगितलाय तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.